पर्यंत हां कमीत क हां कमीत कमी मॅक्झिममपर्यंत तुमचं वॉटर लेवल पाहिजे.
वर, हा, त्याच्याहून वर नाही करायचं. हम्म.
तर वॉटर म्हणजे कुठलं? तुमचं कूलंट वॉटर. साधं पाणी टाकायचं नाही.
हम्म. करेक्ट.
सु साधं पाणी चालतं इमर्जन्सीला, पण साधं पाणी टाकल्यानंतर तुमचा जो रेडिएटर आहे हा आतमधनं सडायला सुरुवात होतो आणि काही दिवसानंतर तो लॉक होतो, म्हणजे पॅक होऊन जातो आतमध्ये, म्हणजे चॉकअप होऊन जातो.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला कुलंटच वापरायचं आहे आणि कुलंट कुठल्याही ऑटोमोबाईल डि ह्या दुकानामध्ये मिळून जातं.
मिळतं, हो.
तर कुलंटच ह्याच्यामध्ये टॉपअप करत राहायचं, म्हणजे तुमचं ए सी पण प्रॉपर चालणार आणि तुमचं रेडिएटर जो आहे इंजिनला थंड करत राहणार फॅन चालू झाल्यानंतर.
हम्म.
तर हे लक्षात ठेवायचं, तुम्हाला इथं कुलंटच वापरायचं आहे.
हम्म.
ठीक आहे.
पण याला जे तुम्ही म्हणताय थंड असल्यावर खोलायचं, याला खोलून काय चेक होतं आपलं?
हां हां हो. हे ह्याला खोलल्यानंतर काय होतं की ह्याच्यामध्ये तुमचं कितपर्यंत कुलंट आहे ते बघता येतं.
हम्म. अच्छा.
पण ह्याची गरज नाही आहे आता. नॉर्मली आपल्याला इथंच कळतं. हे कमी कमी होत गेलं की समजायचं इथं फिनिश झालं.
हम्म.
तर त्यामुळे ते हां ते इथून मग ते गरम झालं की ते ॲटोमॅटिक ते फॅन ओढून घेतं.
हा, म्हणजे टॉपअप इथूनच करायचं आहे, यांनी काही हे नाही आहे.
त्याच्यामध्ये फॅन चालू झाला की ते ॲटोमॅटिक पाणी लेवल करत राहतं.
ठीक आहे.
हां, हे ड्राय झालं, मग हेही ड्राय झालं तर तुमची गाडी हिट व्हायला सुरुवात होती, तुमचं इंजिनचं हेडचं काम निघू शकतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्हाला ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे की हे टॉपअप राहिलं पाहिजे. बरेच लोक काय करतात, तीन तीन चार चार वर्ष लक्षच देत नाही.
हा, म्हणजे एक एक इंटरवल नंतर कमीत कमी चेक करून जर संपत आले तर रिफिल.
हां, सकाळी तुम्ही निघताना दोन्ही लेवल कर चेक करून सुद्धा कुलंट टाकून निघू शकता.
हम्म.
पण हे सेफ्टीसाठी खूप महत्त्वाचं आहे, नाही तर तुमच्या इंजिनचं लवकर नुकसान होणार. कारण पाणी नसलं तर हीट होऊन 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 ते काही दिवसानंतर तुमचं हेड गॅस्केटचं काम निघणार. तर हे महत्त्वाचं काम आहे.
हम्म.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं रेडेड हे आपलं वायपरचं पाणी, वायपरचं पाणीसाठी तुम्हाला इथं नॉब दिलेलं आहे, तो ओपन करायचा.
हम्म. हो, म्हणजे
ह्याच्या आतमध्ये तुम्ही नॉर्मल पाणी किंवा साबणाचं पाणी पण टाकू शकता, म्हणजे आपलं शॅम्पूचं पाणी.
हम्म.
ठीक आहे. त्यानंतर हे काम झालं की ह्याला लॉक करायचं, म्हणजे ते तुमचं क्लीन करत राहतं वायपर.
हा, म्हणजे पुश पुश लॉकच आहे ना हे?
पुश लॉक आहे, सगळीकडे पुश लॉक आहेत. ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला ब्रेक, तुमचं ब्रेक जरी कमी लागायला सुरुवात झाली तर तुम्हाला सगळ्यात पहिले बघायचं आहे तुमचं ब्रेक ऑइल.
हम्म.
ब्रेक ऑइल जे आहे ना इथं दिलेलं आहे.
हम्म. अच्छा.
ठीक आहे. तर ब्रेक ऑइलची लेवल हे बघा, मॅक्झिमम आणि मिनिमम हे दोन दिलेले आहेत.
हम्म. हा.
तर तुमचं मॅक्झिमम कमीत कमी ऑइलची लेवल पाहिजे. त्याच्या कमी झालं की तुमचा ब्रेकचा जो ऑप्शन आहे तो कमी व्हायला सुरुवात होते, ब्रेक कमी लागायला लागतो.
हम्म.
तर त्यासाठी हे लक्षात ठेवायचं गरजेचं आहे मध्ये मध्ये.
आणि हे ते ओप राऊंड ओपन आहे ना याला?
हां, ह्याला काय राऊंड केलं की ओपन होतं ते.
हा.
ठीक आहे.
हम्म.
हे झाले दोन ते तीन पार्ट. आता तिसऱ्यानंतर चौथा चौथा जो आहे तुमचं इंजिन ऑइल.
हम्म.
इंजिन ऑइलची लेवल बघण्याची पोझिशन इथं आहे.
अच्छा.
ठीक आहे. याला पूर्ण ओपन केल्यानंतर तुमच्या इथपर्यंत कमीत कमी ऑइल पाहिजे.
हम्म.
ह्याच्या कमी झालं तर तुम्हाला टॉपअप ऑइल करावं लागतं. पण आता गरममध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही हात लावू शकत नाही, कारण हे हीट झालेलं आहे बघा, रनिंग झाली ना, इंजिन ऑइल गरम झालेलं आहे आणि तुम्हाला लेवल पण कळणार नाही.
हम्म. करेक्ट. हम्म.
ज्या वेळेला ती थंड होईल त्याच वेळेला पूर्ण ऑइल खाली आल्यानंतर तुम्हाला हां सकाळी सकाळी थंड असताना तुम्ही चेक करू शकता.
हा, म्हणजे स्टार्टिंगच्या आधी बघू शकतो किंवा गाडी एकदा थांबल्यानंतर एखाद एक दोन तासाने थोडीशी थंड झाल्यानंतर आपण.
हो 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 हां, तर कमीत कमी एवढी लेवल पाहिजे.
आणि कमी असेल
नाही, म्हणजे लेवल खा हे खालपासून काउंट होतं ना?
हे काय इथून हा काउंट खालपासून इथपर्यंत ज्यावेळेला थंड असेल तेव्हाच तुम्हाला
हां. हम्म.
आत्ता काय लेवल आहे?
ॲक्युरेट. आता नाही कळणार कारण रनिंग झाली ना,
गरम.
म्हणून नाही करणार.
ते ऑइल उचमळलं.
हा.
आता खाली बसेल कधी ते दहा ते पंधरा मिनिटं ज्यावेळेला गाडी थंड होईल, हा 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 त्यावेळेला ते सगळं खाली जाईल पूर्ण.
त्यामुळे तो डार्क कलरचा ऑइल पॅच दिसेल.
ज्यावेळेला कमी असेल ऑइल, याला खोलायचं, याच्यामध्ये पोर करायचं, पाच मिनिटं थांबायचं, कारण ते वरून खाली जायला त्याला थोडा वेळ लागतो.
हम्म. हम्म.
मग खाली गेल्यानंतर तुम्हाला ॲक्युरेट ऑइल लेवल कळणार. ओके, हे उघडून त्याच्यात तुम्हाला आता हे जे आहे हा ह्याला लॉकच करायचं, असं अर्धवट ओपन ठेवलं तर ते पंप होणार, इंजिनला खराब करणार ते, त्यामुळे त्याला लॉक करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. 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 म्हणजे पूर्ण आत कापून त्याच्यात ते ब्लॅक रिंग आहे.
ओके, आत जाऊन लॉक करायचं. हे हा हे इथं लॉक, हा हे इथं लॉक दिलेलं आहे.
हां. ठीक आहे.
Okay, third number battery.
हम्म.
Battery तर काय शक्यतो काम करायची बंद झाली किंवा लूज असलं तर कळतंच आपल्याला, किंवा बॅटरी जरी तुमची स्टार्टर घ्यायला जरी वेळ लावायला लागली तर मग आपण काय मेकॅनिककडे जाऊनच चेक करतो बॅटरीवाल्याकडं.
हम्म.
तर ऑइल आणि पाणी ह्या दोन गोष्टी गाडीला पुरेसे भेटले तर तुम्हाला इंजिन कधीही त्रास देणार नाही. तर ऑइल आणि पाणी या दोन गोष्टी महत्त्वाच्या.
हम्म. म्हणजे हा ब्रेक ऑइल झाला, हा वायपर फ्लुइड झालं, हा इन याचा झाला रेडिएटर कूलंट आणि हा इंजन ऑइल.
हा हा आणि हे कुलंटचं Engine oil. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला सगळं व्यवस्थित चेक केलं त्यावेळेला उघडताना सुद्धा तुम्हाला दोन्ही हात लावायचे.
तो वाला ब्लू, तो ब्लू कसं आहे?
कुठलं ते नॉब वेगळं आहे, त्याचा नाही याच्याशी संबंध, ते वेगळा पार्ट आहे.
ते हे ब्लू वाला जो नॉब आहे. अच्छा.
हे बघा, हे दोन्ही हात असे लावायचे, इथं खोलायचं, याला प्रॉपरली लॉक करायचं.
हम्म. हां. हम्म.
त्याच्यानंतर सोडताना काही लोक एकदम डायरेक्ट सोडून देतात, तसं डायरेक्ट सोडायचं नाही, तुमचे शॉकअप खराब होतात रबरचे.
हां. हम्म.
तर असं ठेवायचं आणि मग प्रॉपर पुश करायचं.
आता क्लिक साऊंड येऊन जाईल.
ओके, आता इथं झाला हा पार्ट तुमच्या गाडीच्या माहितीचा.
हम्म.
आता तुम्हाला काय करायचंय, इथून ही गाडी काढायची आहे इथं.
हम्म.
पहिलं तुमचं रिव्हर्स जाईल तुमच्या बाजूला, तर तुमची स्टेअरिंग तुमच्या बाजूला फिरवायची. ठीक आहे, हा राईटला.
राईटला.
ज्या वेळेला इकडे येईल परत मागे घ्यायची, परत हे तोंड तिकडे जाईल.
हम्म.
ठीक आहे, तिथून परत तुम्हाला तिकडे एक रिव्हर्स मारायचं आहे, परत इकडे यायचं आहे.
अच्छा.
म्हणजे पहिले हे तोंड तिकडे जाईल, तिथून परत मग इकडे येईल, परत एक वेळा तिकडे जाईल. आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला जायचंय तिथं चढायला.
हम्म.
चढायला आपल्याला जाऊन थांबायचंय.
हम्म.
थांबल्यानंतर तिथं स्टॉप करून मग आपल्याला ती गाडी परत पुश करायची. मी ते तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने.
हम्म. हा म्हणजे.